नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, एक महिना झाला आपला व्हिडिओ चॅनेलवर पडला नव्हता. तर फायनली जे काही काम आहेत पूर्ण सगळे कामे माझे झाले आहेत आणि आता इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ अपलोड होतील. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो, आजचा जो की व्हिडिओ आहे सर्वात इम्पॉर्टंट व्हिडिओ राहणार आहे. जसं की तुम्हाला माहीत आहे, इन्स्टाग्राम ग्रो करण्यासाठी एक 4 ते 5 महिनेसुद्धा लागू शकतात किंवा एक वर्षसुद्धा तुम्हाला गेले असेल. आणि समजा जर इन्स्टाग्राम अकाउंट तुमचं hack झालं तर त्याच्यापरच वाईट परिस्थिती कोणाची नसेल. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो, मी हे का सांगतो ते समजून घ्या. जसं की समजा तुमचं इन्स्टाग्राम आणि फेसबुक जर एकमेकांना लिंक असेल आणि समजा जर तुमचं फेसबुक अकाउंट जर hack झालं तर तुमचं इन्स्टाग्राम अकाउंटसुद्धा hack होणार आहे आणि इन्स्टाग्राम अकाउंट hack झालं तर फेसबुकसुद्धा hack होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फेसबुक आणि इन्स्टाग्राम आहे ते तुम्हाला एक म्हणजे एकमेकांना जर जॉईंट असतील तर ते रिमूव्ह करून घ्यायचं आहे. कशा पद्धतीतून रिमूव्ह करायचं ते सुद्धा मी सांगणार आहे. सगळ्यात पहिले तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारची बेल आयकनही ऑन करून घ्या. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण लगेच स्टार्ट करू. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो, जर लिंक असेल तर सगळ्यात पहिलं गोष्ट तुम्हाला सांगतो काय आहे, तुम्ही ज्यावेळेस इन्स्टाग्रामला सोपी पद्धत सांगतो तुम्हाला, जी इन्स्टाग्रामला तुम्ही स्टोरी ठेवता त्याचवेळी तुमच्या जर फेसबुकला जर स्टोरी बसत असेल तर समजायचं की आपलं इन्स्टाग्राम आणि फेसबुक एकमेकांना लिंक आहे. आणि समजा जर तुम्ही इन्स्टाग्रामला पोस्ट केली किंवा काय केली, जर इन्स्टाग्रामला स्टोरी पोस्ट जरी केली तुम्ही, ती जर फेसबुकला पडत नसेल तर समजायचं दोन्ही तुमचं लिंक नाही. तर दुसरी एक गोष्ट सांगतो, ते अनलिंक कशा पद्धतीतून करायचं. सगळ्यात पहिले तर इथून पुढे जे व्हिडिओ सांगणार तो विदाऊट स्किप करता पहा. सगळ्यात पहिले तर इन्स्टाग्राम असेल ती ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर तुमच्या प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काय अशा पद्धतीने लोडिंग येईल. त्यानंतर ते थ्री लाईन्सवर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर थ्री लाईन्सवर क्लिक केल्यानंतर अकाउंट सेंटरमध्ये जायचं आहे आणि त्यावर गेल्यानंतर खाली इथे स्क्रोल डाऊन करत जायचं आहे. इथे अकाउंटचा ऑप्शन भेटेल, त्यावर क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर बघू शकता जे काही तुमचे अकाउंट्स असतील मोबाईलमध्ये सगळे अकाउंट्स दिसून जातील. त्यानंतर काय करायचं, इथे बघू शकता की माझे फेसबुकचा आयकॉन दिसेल रोहित सवाशी, की माझा ID आहे ते इथून रिमूव्हवर क्लिक करायचं. इथे रिमूव्हवर क्लिक करून घ्यायचं आहे. रिमूव्हवर क्लिक केल्यानंतर इथून एक रिझन तुम्हाला एक विचारेल आणि इथून तुम्हाला काय करायचं आहे, कंटिन्यूवर क्लिक करून घ्यायचं आहे. जे की तुमचा अकाउंट असेल ते इथून येस your remove Rohit Sawaj जे की अकाउंटचं नेम आहे ते पूर्णपणे जे काही आपलं रिमूव्ह होऊन जाणार आहे. अशा पद्धतीने लोडिंग येईल. लोडिंग घेतल्यानंतर 5 ते 10 मिनिटात तुमचे जे अकाउंट आहे ते इथून रिमूव्ह होऊन जाईल. ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर जे की तुमचं अकाउंट आहे बघू शकता इथून रिमूव्ह झालेलं आहे. आता समजा तुमचं इन्स्टाग्राम अकाउंट जर hack झालं तर फेसबुक hack होणार नाही, फेसबुक hack झालं तर इन्स्टाग्राम hack होणार नाही. ह्यानं काय होणार, समजा तुमचं इन्स्टाग्राम hack झालं तर फेसबुक तुमचं अकाउंट आहे ते सेफ राहणार आहे, फेसबुक hack झालं तर इन्स्टाग्राम सेफ राहणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुमचं इन्स्टाग्राम फेसबुक अकाउंट आहे लिंक आहे का नाही ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.